इयत्ता आठवीच्या वर्गामध्ये शिकत असलेल्या सर्वच विद्यार्थ्यांचं Mahemud Mulani online education या चॅनलमध्ये मी Mahemud Mulani सर मनपूर्वक स्वागत करतो. आत्ता ऑगस्ट महिना सुरू झालेला असल्याने अनेक विद्यार्थी घटक चाचणीची तयारी करतायत, अर्थात unit test वन आणि या पहिल्या टेस्टमध्ये जे काही सहा प्रकरणं इयत्ता आठवीच्या विज्ञान या पुस्तकातली आहेत त्या संदर्भातील काही प्रश्नपत्रिका यापूर्वी झालेल्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका आपण या व्हिडिओनंतर सलग चार व्हिडिओमध्ये चार प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. त्यापैकी तीन प्रश्नपत्रिका मराठी माध्यमाच्या असतील आणि एक प्रश्नपत्रिका ही इंग्रजी माध्यमातून आहे. त्यामुळं सेमीच्या विद्यार्थ्यांनासुद्धा हे चारही व्हिडिओ जर पाहिले तर नक्कीच फायदा होईल. मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांनाही फायदा होणार आहे आणि त्याचबरोबर एन एम एम एसचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा याच चार प्रश्नपत्रिकांमध्ये प्रश्न नक्कीच उपयोगाला येणार आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या प्रश्नांच्या दिशेने आपल्याला जायचं आहे. त्यापूर्वी थंबनेलमध्ये जो महत्त्वाचा पार्ट लिहिला आहे त्याच्याकडे थोडं लक्ष द्या. पैकीच्या पैकी पूर्ण मार्क्स मिळवण्यासाठी तुम्हाला हे चारही व्हिडिओज क्रमाने पाहणं अत्यंत गरजेचं आहे. हेडिंग तुम्हाला ज्याप्रमाणे मी सांगितलं त्याप्रमाणे घटक संच चाचणी पहिली असं मी या ठिकाणी म्हणतोय. ही घटक संच चाचणी ऑगस्ट महिन्याच्या शेवटी होते. आठवी सामान्य विज्ञान प्रकरण क्रमांक एक ते आठ या प्रकरणावर ही आधारित अशी ही चाचणी आहे. या चाचणीमधले जे काही प्रश्न होते ते तुमच्यासमोर आत्ता मी स्क्रीनवरती आणलेले आहेत. प्रश्न पहा आणि उत्तरंसुद्धा आपल्याला पुस्तकात शोधायची आहेत. म्हणजे मी नुसती उत्तरं सांगणार नाही, तर ती उत्तरं पुस्तकामध्ये कुठल्या पानावरती आहेत ते पानसुद्धा दाखवणार आहे. लक्ष द्या. पहिला प्रश्न आहे एक ए मध्ये गाळलेला शब्द भरून वाक्य पुन्हा लिहा. इथं तुम्ही फक्त वाक्य म्हणजे फक्त शब्दच तेवढा लिहायचा नाही, तर ते वाक्य पुन्हा लिहायचे उत्तरपत्रिकेमध्ये. त्याप्रमाणे इथं टिंबटिंब या सृष्टीत सर्व प्रकारच्या जीवाणूंचा व नीलहरित शैवालांचा समावेश होतो. आणि याचं उत्तर जर तुम्हाला नक्कीच पाहायचं असेल तर तुम्ही ते पाहू शकता. मी मुद्दामून पुस्तक पण समोर उघडून ठेवलेलं आहे, म्हणजे विद्यार्थ्यांनी कुठल्या पद्धतीनं अभ्यास करावा हेही मी या ठिकाणी विद्यार्थ्यांना थोडं सांगू इच्छितो. कारण तुम्ही जेव्हा एखादी प्रश्नपत्रिका पाहता तेव्हा त्या प्रश्नपत्रिकेतली उत्तरं आपल्याला सगळीच्या सगळी शंभर टक्के पुस्तकात सापडतात. त्यातलं हे एक उदाहरण दिसतंय पहा इथं, मोनेरा या सृष्टीत सर्व प्रकारच्या जीवाणूंचा व नीलहरित शैवालांचा समावेश होतो. म्हणजे आपल्याला जे उत्तर हवं होतं ते आहे मोनेरा. म्हणजे इथं मी तुम्हाला ते लिहून सुद्धा लगेच दाखवणार आहे.
अर्थात मी जो टॅब वापरतोय लिहिण्यासाठी त्याच्यावरती जसं अक्षर मराठीमध्ये येणार आहे तसं मी इथं लिहितोय. मोनेरा या सृष्टीत जीवाणूंचा आणि नीलहरित शैवालांचा समावेश केलेला आहे. दुसरं, शरीरक्रियात्मक किंवा मानसशास्त्रीयरित्या शरीरातील महत्त्वाच्या जैविक कार्यामध्ये अडथळा आणणारी स्थिती म्हणजे टिंबटिंब होय. याचंही उत्तर अगोदर मी लिहितो आणि नंतर तुम्हाला दाखवतो ते नेमकं उत्तर काय आहे. तर याचं उत्तर होतं की अशा प्रकारच्या अवस्थेला आपण रोग असं म्हणतो. खरंच असं म्हणतो किंवा नाही हेही तुम्ही पाहणं गरजेचं आहे, कारण मी सांगतो म्हणून तसा विश्वास ठेवण्याची गरज नाही. तुम्ही जर दुसऱ्या प्रकरणामध्ये गेलात आणि दुसऱ्या प्रकरणामध्ये इथं पहा, पहिलीच व्याख्या दिलेली आहे. काय व्याख्या दिलेली आहे? शरीरक्रियात्मक आणि किंवा मानसशास्त्रीयरित्या शरीरातील महत्त्वाच्या जैविक कार्यांमध्ये अडथळा आणणारी स्थिती म्हणजे रोग होय. म्हणून मी त्या ठिकाणी शब्द कुठला लिहिलेला होता? रोग असा शब्द लिहिलेला होता. दाबाचे एस आय पद्धतीतील एकक, इथं मात्र तुम्हाला उत्तर लिहायला भरपूर वेगवेगळे पर्याय उपलब्ध आहेत. त्यापैकी काही पर्याय मी या ठिकाणी तुम्हाला सांगतोय, ते पर्याय याप्रमाणे आहेत. इथं ते पर्याय मी लिहितोय त्याप्रमाणे पहा. इथं तुम्ही असं लिहू शकता न्यूटन पर मीटर स्क्वेअर हा एक पर्याय असू शकतो, किंवा यालाच आपण पास्कल असंही म्हणतो आणि त्यामुळं पास्कल लिहिलं तरी चालेल, न्यूटन पर मीटर स्क्वेअर लिहिलं तरी चालेल, किंवा अगदी एका त्यानं जर असं लिहिलं न्यूटन प्रति मीटर वर्ग तरी बरोबरच आहे, किंवा अगदीच एखाद्या विद्यार्थ्याने लिहिलं पास्कलमधला फक्त पी आणि ए लिहिला तरीसुद्धा पुरेसा आहे, कारण या सगळ्यांचा अर्थ एकच होतो. अर्थात आता मी पुस्तकात ते दाखवत बसणार नाही. प्रकरण क्रमांक तीनमध्ये जिथं आपली दाबाची संकल्पना सुरू झालेली होती त्या संकल्पनेमध्ये हे आपल्याला तिथं मिळालेलं होतं. ओके, यानंतरचा जो प्रश्न आहे तो एखाद्या विद्युतवाहक तारेतून जाणारी विद्युतधारा तारेभोवती टिंबटिंब निर्माण करते. तर या ठिकाणी त्याचं उत्तर जे होतं ते आहे चुंबकीय क्षेत्र निर्माण करते. याचं उत्तर मी तुम्हाला पुस्तकात नक्कीच दाखवणार आहे, कारण विद्यार्थ्यांना अशा प्रकारच्या प्रश्नांची शंका असते, हे वाक्य आहे कुठं नेमकं असं बऱ्याच जणांना वाटतं, म्हणून मी ते मुद्दा म्हणून दाखवणारच आहे. प्रकरण क्रमांक चारमध्ये विद्युतधारा म्हणजे धारा विद्युत आणि चुंबकत्व या प्रकरणामध्ये शेवटी अगदी शेवटच्या त्या प्रकरणाच्या शेवटी शेवटी ती जी माहिती दिलेली आहे तर पहा विद्युत चुंबक तयार झालेला आहे आणि याच्या वरती जर तुम्ही पाहिलं तर इथं लिहिलेलं आहे पहा, एखाद्या तारेतून विद्युत प्रवाह गेल्यास त्या तारेभोवती काय तयार होते? चुंबकीय क्षेत्र निर्माण होते. हायलाईट करून दाखवलेलं आहे. म्हणजे या पद्धतीनं तुम्हाला सुद्धा हायलाईट करून उत्तर दाखवणं हे माझं काम आहे, कारण मी उत्तर जी सांगतोय प्रश्नपत्रिकेतली ती नक्की कुठं आहेत पुस्तकात हे तुम्ही कसं शोधायचं, म्हणून मुद्दामून तुम्हाला मी अधूनमधून पुस्तकसुद्धा दाखवणार आहे. आणि त्या प्रकारचे आणखी कसे प्रश्न निर्माण होऊ शकतात, येऊ शकतात, त्याचीही माहिती आपल्याला घेता येऊ शकते. अर्थात आपण चार प्रश्नपत्रिका पाहणार आहोत, त्याच्यामध्ये बरेचसे प्रश्न कव्हर होणार आहेत. पुढचा जो पहिल्या ए मधला बी भाग आहे, पहिल्या प्रश्नातला बी, जोड्या लावा, त्याच्यामध्ये अ गट आणि ब गट. इथं तुम्हाला जो प्रोटॉन दिलेला दिसतोय त्या प्रोटॉनच्या समोर तुम्हाला लिहावं लागणार आहे सी धनप्रभार, कारण प्रोटॉनवर धनप्रभार असतो, इलेक्ट्रॉनवर ऋणप्रभार असतो आणि न्यूट्रॉन हा प्रभाररहित असतो, म्हणून प्रोटॉनला आपण सी धनप्रभार असं जोडी जोडलेली आहे. आता द्रवरूप मूलद्रव्य, याच्यामध्ये पारा हेही एक द्रवरूप मूलद्रव्य आहे, परंतु इथं त्यांनी जो पर्याय दिलेला आहे तोच आपल्याला घ्यावा लागतो, त्यामुळं द्रवरूप मूलद्रव्यामध्ये पर्याय एकमेव येतोय तो ब्रो ब्रोमिनचा. जीवाणू हे अधिकेंद्रकी असतात, त्यामुळे इथं आपल्याला अधिकेंद्रकी असं त्याला लिहायचं आहे. तुम्ही ते पूर्ण लिहू शकता. मी तुम्हाला उत्तरंसुद्धा काही लिहून दाखवतोय, कारण तुम्ही हे सगळे प्रश्न तुमच्या वहीमध्ये लिहावेत अशी माझी अपेक्षा आहे. म्हणजे तुम्ही एकदा जर हे वहीमध्ये लिहिलं तर तुमच्या हाताखालून जाणार आहे. आणि अंकुचीदार सुई यासाठीच उत्तर होतं जास्त दाब, कारण आपल्याला वाक्य माहीत झालेलं आहे, ज्या ठिकाणी समान बलासाठी क्षेत्रफळ कमी होतं त्या ठिकाणी दाब वाढतो. आपण सुई अंकुचीदार वापरली याचा अर्थ क्षेत्रफळ कमी केलं म्हणजेच दाब वाढवलेला आहे. पहिल्या प्रश्नामधला ए आणि बी पार्ट आपण पूर्ण केलेला आहे. चला पुढे जाऊया. पहिल्या प्रश्नामधला सी पार्ट आहे ओळखा पाहू मी कोण, म्हणजे अशा प्रकारचा गुणधर्म असणारा हा नेमका आपल्या सामान्य विज्ञान या पुस्तकातला नेमका कोणता घटक आहे, तर मी माझ्यासारखी प्रतिकृती निर्माण करतो. याच्यासाठी तुम्हाला शोधावं लागेल. पहिल्याच प्रकरणामध्ये तिथं लिहिलेलं होतं पहा, स्वतःसारखी प्रतिमा आणि प्रतिकृती निर्माण करणाऱ्यालाच आपण व्हायरस म्हणजे विषाणू असं म्हणतो. त्यानंतर माझे रेणुसूत्र एच टू ओ आहे. एच टू ओ अर्थात हे रेणुसूत्र कुणाचं आहे हे तुम्हाला खूप वेळा आत्तापर्यंत झालेलं आहे. हे रेणुसूत्र आहे ते पाण्याचं रेणुसूत्र आहे. ही दोन्ही उत्तर पुस्तकात आहेत, अर्थात तुम्ही ते बघू शकता जाऊन, मी काय आता ते दाखवत बसणार नाही. त्यानंतरचा प्रश्न आहे शास्त्रीय कारणे लिहा. अणु विद्युतदृष्ट्या उदासीन असतो असं इथं लिहिलेलं खरं तर पाहिजे होतं, परंतु चुकून त्यांनी तिथं ते करतो असं लिहिलेलं आहे. इथं काय शब्द हवा होता, विद अणु विद्युतदृष्ट्या उदासीन असतो.
का उदासीन असतो याचं एक कारण आहे, म्हणजे मी थोडक्यात लिहितो. प्रोटॉन संख्या बरोबर इलेक्ट्रॉन संख्या, म्हणजेच काय होतं, धनप्रभार जेवढा आहे प्रोटॉनमुळं असलेला तेवढाच असतो इलेक्ट्रॉनमुळं असलेला ऋणप्रभार, आणि धन आणि ऋणप्रभार समान असल्यामुळं याची नेट व्हॅल्यू आपण म्हणूयात किंवा एकूण जी काही किंमत तयार होते ती होते शून्य, आणि शून्य होते याचाच अर्थ अणु हा विद्युतदृष्ट्या उदासीन असतो. प्रकरण क्रमांक पाचमध्ये प्रोटॉन आणि इलेक्ट्रॉन यांच्या माहितीच्या नंतर लगेचच ही माहिती आपल्याला दिलेली आहे. म्हणजे तुम्ही नुसतंच हा पेपर यूट्यूबवरती पाहावा म्हणून मी तो दिलेला नाही. हे सगळे प्रश्न तुम्ही वहीमध्ये लिहून घ्यावेत. त्याबरोबरच ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पुस्तकात कोणत्या पानावर आहेत प्रत्यक्ष तिथं जाऊन त्या वाक्याला, त्या पॅरेग्राफला किंवा त्या दोन तीन ओळींना तुम्ही अंडरलाईन करावं, कारण हा महत्त्वाचा भाग आहे. दोन तीन प्रश्नपत्रिकांमध्ये झालेले प्रश्न जर तुम्ही पाहिले तर तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्कीच चांगले मार्क मिळणार आहेत, किंबहुना आउट ऑफ म्हणजे वीसपैकी वीस मार्कसुद्धा तुम्हाला मिळू शकतात. बघूयात, तुम्ही जर मी सांगितलेल्या मार्गाने अभ्यास केला तर तुम्हाला नक्कीच तेवढे मार्क मिळणार आहेत. चला जाऊयात पुढे, आणखी प्रश्न आपल्याला पाहिजेत. कलिलाचे घटक पदार्थ गाळण क्रियेने वेगळे करता येत नाहीत, आणि याचं उत्तर मात्र आपल्याला प्रकरण क्रमांक थेट सहाव्या प्रकरणामध्ये सापडणार आहे. त्यामुळे मी थेट सहाव्या प्रकरणामध्ये जातो. स्क्रीनवर तुम्हाला दिसतंय त्याप्रमाणे मी जे पी डी एफ पुस्तक असतं ते ओपन करून घेतलेलं आहे. यामध्ये कलिलाची माहिती तुम्हाला अद्याप शिकवून जरी झाली नसली तरी नंतर होणारच आहे, तेव्हा कलिल म्हणजे काय हे पाहून घ्या. यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे, कलिलातील कणांच्या व्यासापेक्षा सामान्य गालन कागदाची छिद्रे म्हणजे फिल्टर पेपरची छिद्रे मोठी असल्यामुळे कलिल या विषमांगी मिश्रणाचे विलगीकरण होत नाही. जसं आपण पाण्यामध्ये माती टाकली तर ती आपण त्या फिल्टर पेपरने गाळण कागदाने वेगळी करू शकतो, परंतु मुळातच कलिलामधले कण एवढे लहान आहेत की ते त्या गाळण छिद्रापेक्षाही लहान असल्यामुळं छिद्रातून खाली निघून जातात आणि त्यामुळं आपण त्याला वेगळं करू शकत नाही. उदाहरणार्थ दूध हे त्याचं उदाहरण दिलेलं आहे. दुधामध्ये अनेक छोटे छोटे कण आहेत, किती त्यांचा व्यास दिलेला आहे, या कणांचा व्यास दहाचा घातांक वजा पाच मीटरच्या जवळपास असतो. त्यामुळे हे लहान लहान कण त्या गाळण कागदातून थेटपणे खाली निघून जातात. त्यामुळं कलिलाचे घटक गाळण क्रियेने वेगळे करता येत नाहीत असं उत्तर आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे.
त्यानंतरचा प्रश्न आहे धूम्रपान व मद्यपान न करणे, म्हणजेच धूम्रपान व मद्यपान करू नये असं म्हटलेलं आहे. कारण धूम्रपान आणि मद्यपान केल्यामुळं आपल्याला काही आजार निर्माण होतात आणि प्रकरण क्रमांक दोनमध्ये आपण ज्याप्रमाणे बघितलेलं आहे त्याच्यामध्ये हृदयविकार वगैरे जे होण्याची कारणं आहेत त्याच्यामध्ये पण ही कारणं आहेत. श्वसनाचे विकार होण्यामध्ये सुद्धा ही कारणं आहेत. त्यामुळे तुम्ही प्रॉपरली याचं उत्तर पुस्तकात प्रकरण क्रमांक दोनमध्ये पाहून लिहायचं आहे. मी तुम्हाला प्रकरणाचं नाव सांगितलं आहे. काही प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला थेट दिलेली आहेत, पुस्तकात दाखवलेली आहेत. काही प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला लिहून पण दाखवलेली आहेत. काही प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला पुस्तकात कुठल्या प्रकरणामध्ये आहेत ते पण सांगितले, उत्तर पण सांगितले. तुम्ही बघून लिहायचं काम तेवढं करायचं आहे. नियमित संतुलित आहार घेणे व, व व्यायाम करणे याच्या पाठीमागचं शास्त्रीय कारण तुम्हाला जर लिहायचं असलं तर पुन्हा एकदा तिथंच जावं लागेल आपल्याला प्रकरण क्रमांक दोनमध्ये. तिथं तुम्हाला संतुलित आहाराचं महत्त्व आणि व्यायामाचं महत्त्व सांगितलेलं आहे. अर्थात जरी तुम्ही व्यायाम केला तरी तुम्ही अधूनमधून आजारी पडू शकता, परंतु प्रतिकारशक्ती वाढल्यामुळं तुम्ही नक्कीच त्या आजारांना दूर पळवून लावू शकता. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला रोग आणि आरोग्य या प्रकरणामध्ये ही माहिती मिळालेली होती की आपल्याला व्यायाम करणं गरजेचं आहे, आपल्याला या सर्व रोगांपासून लांब राहणं गरजेचं आहे. जीवाणू किंवा विषाणू यांच्यापासून आपल्याला अनेक वेळेला धोके संभवतात, म्हणून आपल्याला ते नियमित संतुलित आहार घेऊन व्यायाम करणं गरजेचं आहे. यानंतर प्रश्न क्रमांक तीनमध्ये समस्थानिकांची नावं दिलेली आहेत. हायड्रोजन एक एक आणि क्लोरीन सतरा सदोतीस. आता याच्यामध्ये सतरा म्हणजे काय, सदोतीस म्हणजे काय हे आपल्याला पाचव्या प्रकरणामध्ये शिकवून झालेलं आहे. यामध्ये लिहिण्याची जी पद्धत असते त्या पद्धतीनुसार म्हणजे ज्याला आपण अणुअंक म्हणतो तो एक दिलेला आहे आणि अणुवस्तुमानांक तो दिलेला आहे एक, आणि आपल्याला सूत्र माहीत आहे. मी सूत्र इथं लिहून ठेवतो, N is equal to A minus X. आता यापैकी एन म्हणजे काय, एन म्हणजे नंबर ऑफ न्यूट्रॉन, न्यूट्रॉनची संख्या, एक्स म्हणजेच इलेक्ट्रॉनची संख्या असते, एक्स म्हणजेच प्रोटॉनची संख्या असते आणि एक्स म्हणजेच त्यालाच आपण अणुअंक असंही म्हणतो. मग इथं त्यांनी प्रोटॉन संख्या एक दिलेली आहे. न्यूट्रॉन संख्या जर काढायची म्हटलं तर ए वजा एक्स करावं लागेल, म्हणजे एक वजा एक करावं लागेल, उत्तर येते शून्य, म्हणून न्यूट्रॉनची संख्या हायड्रोजनमध्ये आलेली आहे शून्य. सूत्र कोणतं वापरलं आपण, न्यूट्रॉनची संख्या बरोबर अणुवस्तुमानांक वजा अणुअंक, एन बरोबर ए वजा एक्स. त्यानंतर दुसऱ्या उदाहरणामध्ये न्यूट्रॉनची संख्या अठरा दिलेली आहे आणि तुम्हाला इथं एक्सची किंमत दिलेली आहे सतरा आणि एची किंमत दिलेली आहे सदोतीस. तुम्ही जर तीच किंमत पुन्हा याच समीकरणामध्ये ठेवली, मी इथं ठी ठेवून पाहतो, उजवीकडे मी लिहितो पुन्हा एकदा एन बरोबर ए वजा एक्स, एनची किंमत ऑलरेडी दिलेली आहे अठरा, अठरा बरोबर सदोतीस वजा सतरा, हे बरोबर आहे, जुळतंय, काही अडचण नाही. एक मिनिट, इथं न्यूट्रॉनची संख्या अठरा दिलेली आहे, परंतु या न्यूट्रॉनच्या संख्येबद्दलच मला शंका निर्माण होते, कारण सतरा सदोतीस हा क्लोरीन जर आपण घेतला तर याच्यामध्ये एची व्हॅल्यू सदोतीस दिलेली आहे, एक्सची व्हॅल्यू सतरा दिलेली आहे, म्हणजे थेटपणे प्रोटॉनची संख्यासुद्धा सतराच आहे. आणि सतरा आणि अठरा जर मिळवलं असतं, इथं टायपिंग मिस्टेक आहे, इथं आपल्याला पस्तीस असा अणु वस्तुमानांक मिळाला असता, कारण आपल्याला माहीत आहे क्लोरीन सतरा सदोतीस आणि क्लोरीन सतरा पस्तीस याप्रमाणे दोन समस्थानिक क्लोरीनचे आहेत, त्यापैकी प्रोटॉनची संख्या सतरा, न्यूट्रॉनची संख्या अठरा असं ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आपल्याला अणुवस्तुमानांक पस्तीस असलेला क्लोरीन मिळणार आहे, म्हणजे हा क्लोरीन मिळणार आहे. हा क्लोरीन मिळण्यासाठी काय करावं लागेल, इथं तुम्हाला एनची किंमत वीस द्यावी लागते, इथं एनची किंमत असते अठरा, इथं पीची किंमत सतरा आहे, इथं सुद्धा पीची किंमत सतराच आहे, त्याच्यामध्ये काही बदल नाही. इलेक्ट्रॉन इथं सतरा, इथं पण सतराच असतात. याप्रमाणे हे समस्थानिकाबद्दलही माहिती मग मी त्यामुळेच थोडीशी तुम्हाला लगेच सांगून घेतलेली आहे, कारण तुमच्या मनामध्ये शंका निर्माण होऊ शकते, मग हे अठरा बरोबर सतरा वजा सदोतीस वजा सतरा कसं आलं. त्यासाठी थोडंसं म्हणजे कधी कधी, म्हणजे असं नेहमी घडत नाही, अगदीच कधी कधी असं घडतं की एखाद्या पेपरमध्ये प्रिंटिंग मिस्टेक असते, ती सुरुवातीला लक्षात पण येत नाही आपल्या, जेव्हा आपण ती सोडवायला सुरुवात करतो काहीतरी चुकीचं वाटतं, मग लक्षात येतं की इथं चुकलेलं आहे. तसंच झालं, ते पस्तीसच्या जागेवर त्यांनी सदोतीस छापून दिलेलं होतं आणि सदोतीस छापलं म्हणून फरक पडत नव्हता, तिकडे न्यूट्रॉनची संख्या किती छापायला पाहिजे होती, मग वीस छापली असती तर काहीच अडचण नव्हती, कारण प्रोटॉनची संख्या ही थेटपणे तिथं पायाजवळ लिहिलेली असते, ज्याला आपण ॲटॉमिक नंबर म्हणजेच अणुअंक असं म्हणतो. अणुअंक म्हणजेच त्या अणुतील इलेक्ट्रॉनची संख्या जी की प्रोटॉनच्या संख्ये एवढीच असते, म्हणजे X is equal to P, त्यालाच काही ठिकाणी झेड असंही म्हटलेलं असतं. हा Z is equal to seventeen दिलेला आहे. ओके, अर्थात नोटेशन्स फार महत्त्वाचे नाहीत आपल्याला, ते सूत्र वापरणं महत्त्वाचं आहे. न्यूट्रॉनची संख्या बरोबर अणुवस्तुमानांक वजा प्रोटॉनची संख्या म्हणा किंवा इलेक्ट्रॉनची संख्या म्हणा किंवा अणुअंक म्हणा, काही म्हटलं तरी चालू शकतं, अजिबात अडचण येणार नाही. मी तुम्हाला हे थोडंसं पुसून घ्यावं लागेल.
पुसून घेण्यासाठी इकडं खालच्या बाजूला मला तिथं एक इरेजरसुद्धा घ्यावा लागतो. इरेजरच्या सहाय्याने मी हे पुसू शकतो, कारण इथं आपल्याला अजून काही प्रश्न बघायचे राहिलेले आहेत, त्या प्रश्नांकडे आपल्याला जायचं आहे. ओके, हे प्रश्न इथले आपण पाहत होतो, हे विषय संपलेला आहे. ओके, हिला इथं आपण पुन्हा आलो. पुढचा जो प्रश्न आहे तो आहे फरक स्पष्ट करा, आणि या फरकामध्ये फरक विचारलेला आहे स्थायू पदार्थ आणि द्रव पदार्थ, यासाठी तुम्हाला फरक लिहायचा आहे. तो फरक मी तुम्हाला थेटपणे पुस्तकात दाखवतो नेमका काय फरक आहे तो. प्रकरण क्रमांक सहामध्ये तो फरक आपल्याला दिसतो. त्या ठिकाणी स्थायू आणि द्रव आणि वायू असे तिन्ही घटक एकानंतर एक दिलेले आहेत, ते आपल्याला पाहिजेत. हे पाचवं प्रकरण आहे आणि हे सहावं प्रकरण सापडलं आपल्याला. या सहाव्या प्रकरणामध्ये स्थायू, द्रव आणि वायू यांच्यामध्ये असलेल्या गोष्टी, स्थायू, द्रव आणि वायू पहा इथं फरक दिलेला आहे. या फरकानुसार पहा, तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवतो हा फरक. पुस्तकात मी आलेलो आहे, पुस्तकात हा फरक पहा. द्रव्याची भौतिक अवस्था, प्रवाहिता किंवा दृढता, त्याच्यामध्ये स्थायू हे दृढ असतात, त्यांचा आकार बदलत नाही, ठराविक असतो, त्यांचा आकारमानसुद्धा ठराविक असतो. मात्र द्रवामध्ये द्रव हे प्रवाही असतात, म्हणून त्यांना आपण फ्लुइड असं म्हणतो. आकारमान जरी निश्चित असलं तरी त्यांचा आकार निश्चित नाही, कारण द्रव ज्या भांड्यामध्ये आपण घेतो तसा आकार त्या द्रवाला प्राप्त होतो. पुढं संपीड्यता म्हणजे कॉम्प्रेसिबिलिटी आणि आंतररेणुवीय बल कणांमधील अंतर हे सुद्धा दिलेलं आहे. तुम्ही या मुद्द्यांपैकी कोणतेही दोन मुद्दे लिहिणं आवश्यक आहे दोन मार्कांसाठी. अर्थात डावीकडे जो मुद्दा आहे त्याला अनुषंगानं योग्य असा मुद्दा उजव्या बाजूला सुद्धा त्या ठिकाणी असला तरच फरकाचा पूर्ण मार्क मिळणार आहे. नाहीतर तुम्ही डाव्या बाजूला स्थायूबद्दलची काहीतरी माहिती लिहिली एखाद्या मुद्द्याची, उजव्या बाजूला माहिती लिहिताना द्रवाची लिहिताना दुसराच फरकाचा मुद्दा वापरला तर त्या फरकाला फरक म्हणत नाही, तिथं तुम्हाला मार्क मिळणार नाहीत, सावध राहा. म्हणजे तुम्हाला मध्ये अशा उभी रेषा ओढून तुम्हाला ते सगळं लिहावं लागणार आहे. कुठे इथं मध्ये तुम्हाला उभी रेषा ओढावी लागेल ना अशा प्रकारे, जेणेकरून तुम्ही इकडं स्थायू इकडं द्रव असं लिहू शकता आणि फरकाचा मुद्दा त्याच्यासमोर आला असावा. एक आणि दोन मुद्दे तुम्हाला फरकाचे इथं लिहायचे आहेत, जे की एकाच मुद्द्यावरला फरक आपल्याला दिसेल. त्यानंतर शेवटचा मुद्दा आहे साधा विद्युत परिपथ. त्याची आकृती काढण्यासाठी विद्युत घट आणि प्लग कळ यांनी दाखवलेली नाही, ती आपल्याला या ठिकाणी दाखवून घ्यावी लागेल. त्यानुसार मी इथंच याच आकृतीमध्ये बदल करून दाखवतो. इथं आपल्याला एक प्लग कळ दाखवायची आहे, याला आपण म्हणतो प्लग कळ, म्हणजेच आपण साध्या भाषेमध्ये त्याला बटन असं म्हणतो. स्विच असाही शब्द काही ठिकाणी वापरलेला असतो.
या बाजूला इथं आपल्याला विद्युत घट दाखवावा लागतो. घट दाखवणे साधी पद्धत आहे. एक मोठी रेषा आणि एक छोटी रेषा. ही मोठी रेषा म्हणजे धन टोक आणि छोटी रेषा म्हणजे ऋण टोक. हा काय आहे आपला विद्युत घट आहे आणि ही आहे प्लग कळ. याप्रमाणे विद्युत घट आणि प्लग कळ ही सुद्धा या पेपरमध्ये दाखवलेली आहे. वीस पैकी वीस मार्क मिळण्यासाठी तुम्ही नक्कीच हा पेपर आणि याच्यानंतर येणारे आणखी तीन पेपर्स, एकानंतर एक हे सगळे व्हिडिओज येत आहेत. आज आणि उद्या दिवसांमध्ये हे सगळे व्हिडिओज तुम्हाला मिळत आहेत. चॅनलमध्ये जर तुम्ही गेला त्याच्यामध्ये प्लेलिस्ट आहे आठवी म्हणून, त्याच्यामध्ये तुम्हाला हे व्हिडिओज सगळे सापडतील. किंवा हा व्हिडिओ तुम्ही पाहताय याच व्हिडिओमध्ये शेवटी तुम्हाला आता दोन्ही बाजूंना काही सजेशन्स आलेले असतात, एक चॅनलचं नाव असतं किंवा सबस्क्राईब करा म्हणून म्हटलेलं असतं, तिथंही तुम्ही जाऊ शकता. दोन्ही बाजूंना तुम्हाला ते दिसतंय, तिथं क्लिक करा, तुम्हाला व्हिडिओज सगळे मिळतील, प्लेलिस्ट मिळतील. त्या चॅनलमध्ये जाऊन तुम्ही व्हिडिओज पाहू शकता. मात्र अभ्यास करणं हे तुमच्या हातात आहे, अभ्यास तुम्ही करायचा आहे, मार्क्स तुम्हाला मिळणार आहेत. फक्त दिशा देण्याचं काम हे शिक्षकांचं असतं, ते आम्ही आमच्या बाजूनं पूर्ण करतोय. धन्यवाद.